काकादरी येथील 13 वर्षीय लहान बालक विकी सावतकर हा संजीवनी वसतिगृहातून पळून गेल्यानंतर सुद्धा संजीवनी वसतिगृहातील अधीक्षकांना विद्यार्थी निघून गेला म्हणून माहिती नाही.
तू कहाँ पर पढ़ता है?
कापुस्तानी।
कौन से कॉलेज, शाला, स्कूल पे?
संजीवनी विद्या मंदिर कापुस्तानी।
वहाँ से कब आ गए तू?
कल।
कितने बजे?
3 बजे से आया था।
3 बजे। तेरे को कोई फोन नहीं है क्या वो मास्टर का?
हाँ।
आया क्या? आया क्या फोन?
हाँ।
नहीं आया?
आया था।
कब, कितने बजे?
शाम को 6-7 बजे।
किसको आया था?
वो फादर आया था।
फादर?
हाँ।
क्यों उधर से आ गए तू?
एक लड़का ने मारा था।
बोर्ड से बोलना। एक लड़के ने मारा था?
हाँ।
फिर तूने वो मास्टर को बोला नहीं क्या? फिर बोला था क्या?
हाँ।
फिर
फिर उसको मैं मारा तो वो भी बताया मेरा नाम।
तेरे को फिर वो मास्टर ने कुछ बोला नहीं क्या फिर?
बोला ना।
क्या?
तू जा नहीं ना गाँव में।
हाँ?
गाँव में जा बोले।
तू चला जा बोले।
हाँ।
सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले गाव आणि तेथील अनुसूचित जाती जमाती, कोरकू, भिलाई, गोंड इतर मागासवर्गीय नागरिक आपल्या मुलांना वसतिगृहात टाकतात, परंतु त्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना पोषक आहार, राहण्याची सोय हे अजिबात मिळत नाही. विशेष करून ते वसतिगृहातून निघून जातात हे सुद्धा अधीक्षकांना माहीत नाही.
आता कसं आहे, मुलं खेळून राहिले होते बाहेर. आता तो कधी गेला, काय गेला.
पण तुम्ही लक्ष नाही दिलं काय? कारण की
नाही, लक्ष होतं मुलावर. कसं आहे, मी थोडं बाहेर गेलो.
जेव्हा तो मुलगा सातेगावला
मी थोडा बाहेर गेलो, म्हणजे संडासला गेलो. त्याच्यानंतर वापस आल्यानंतर तो मुलगा दिसला नाही, तर चौकशी केली.
चौकशी केल्यानंतर त्याच्या आईवडिलासोबत कॉन्टॅक्ट नाही केला तुम्ही?
नाही, कॉन्टॅक्ट चौकीदारांनी केला ना कॉन्टॅक्ट.
नाही, त्यांनी विचारलं, मी तर नाही म्हणलं.
मग ते जे मुलं होते त्या मुलांना सांगितलं.
सर, सातेगावला तो मुलगा जेव्हा पडला, रस्त्यानं जात असताना पडला, एका गाडीवाल्यानं त्याला ग्रामीण रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्र सातेगावला नेला. तो होशमध्ये आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आश्रमात राहतो, आश्रम शाळेत राहतो. तर तेव्हा सातेगावचे तिथं शिक्षक आले आणि शिक्षकांनी तुम्हाला तिथून फोन लावला, बरोबर आहे ना? तुम्ही नाही लावला, त्याच्या वडिलाला, तुम्हालाही फोन लावला. त्यानंतर त्याच्या वडिलांना तुमच्यासोबत संपर्क केला, बरोबर आहे ना? म्हणजे तुमचं लक्ष नाही आहे असं वाटतं.
लक्ष आहे, प्रत्येक मुलावर लक्ष असते, असं काही नाही आहे.
कारण की तो मुलगा आज बेशुद्ध अवस्थेत पडलेला असल्यानंतर सुद्धा आपली कारवाई म्हणजे काहीच नाही. तुम्ही अधीक्षक असल्यानंतर सर तर इथं रात्रीचं कोणी असायला पाहिजे. हे चौकीदार आहेत, ते म्हणतात 10 वाजेपर्यंत आम्ही राहतो, नंतर कोणी पहिलीपासून तर दहावीपर्यंत विद्यार्थी असल्यानंतर त्याच्यावर तुम्ही काहीच हे नाही करत. आणि हे तुमचं ग्रँटेड हे आहे, कोणतं समाज कल्याण, हां, समाज कल्याण न्याय विभागातर्फे आहे, अनुदानित आहे, तरी पण तुमचं म्हणजे हा कारभार हे नाही आहे, तर त्याबाबत तुमचं दुर्लक्ष आहे असं वाटतं यामध्ये.
नाही, दुर्लक्ष कोणाच मुलावर नाही आहे माझं.
एकूण विद्यार्थी किती आहेत सर इथं हॉस्टेल?
24.
24.
मान्य संख्या 24.
24 तर जास्त दिसून राहिले मुलं विद्यार्थी हॉस्टेलमध्ये तर जास्त आहेत तुमच्या याच्यात वसतिगृहात.
म्हणजे आमचं वाढीसाठी प्रस्ताव टाकलेला आहे आम्ही, तर त्यासाठी ते करावं.
चौकीदार जास्त काम असल्याने तो दिवसभर कामे करून रात्रीला घरी निघून जातो. त्यामुळे या गरीब गरजवंत विद्यार्थ्यांचे जीवाचे कमी जास्त झाले तर जबाबदार कोण?
इथं कोणत्या वर्गापर्यंत पोट्टे आहेत हॉस्टेलमध्ये?
5 ते 10 पर्यंत आहे.
हां, बरं. रात्रीचं कोण राहते मग इथं?
रात्रीचं 11 वाजता निघून जातो मी.
हो काय? या लेकरापाशी मुली वगैरे आहेत काय?
नाही, मुली नाही आहेत, मुलंच आहेत.
मुलंच आहेत. हो का? एका याच्यात एकूण किती विद्यार्थी आहेत म्हटलं?
एकूण पटावर पण इथं सध्या 26,000 आहेत.
इथं आपल्या हॉस्टेलमध्ये आणि हे किती आहेत हां, पूर्ण एकूण मग?
मुलं? 26 आहेत ना. एकूण 45 आहेत.
हो का? ह्या रूममध्ये एका एका एवढे पोराचा अभ्यास होते याच्यात?
अर्धे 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 इकडे अर्धे इकडे.
तरी हे सामाजिक न्याय विभाग संचालनालय अनुदानित वसतिगृह असून सुद्धा या विद्यार्थ्यांची गैरसोय. गटशिक्षणाधिकारी शरद कानेरकर, विस्तार अधिकारी वाघमारे यांनी संजीवनी वसतिगृहात भेट दिली असता तेथील कारभार, विद्यार्थ्यांसाठी जागेचा अभाव, विद्यालयाच्या स्वच्छालयामध्ये किचनचा अभाव, किचनची इमारत नादुरुस्त, हजेरी पुस्तक विद्यार्थ्यांचे अजिबात नाही, थंब मशीन वसतिगृहात नाही, विद्यार्थ्यांना मिष्टान्न मिळत नाही, अशा कितीतरी तक्रारी आपल्या अहवालामध्ये शरद कानेरकर गटशिक्षणाधिकारी यांनी शेरेबुकमध्ये दिला आहे.
सुरक्षा रक्षक जे आहेत ते स्वयंपाकाचं काम करत आहे. इथं स्वयंपाकाचं पद सुद्धा भरलेलं नाही आणि सुरक्षा रक्षक त्यानंतर वसतिगृहाचे अधीक्षक असताना अशी घटना व्हायला नको, त्याबाबत त्यांना मी तंबी दिलेली आहे आणि यापुढे व्यवस्थित मुलांना लक्ष देण्याच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. तपासणी केली असं आढळून आलं की या ठिकाणी वसतिगृहाचं बरंचसं रेकॉर्ड या ठिकाणी अवेलेबल नाही. तर वसतिगृहाचे जे अधीक्षक आहेत त्यांना विचारले मी की इथलं रेकॉर्ड कुठे आहे, तर त्यांनी सांगितलं की या संस्थेचे जे सचिव आहेत सर्व रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे, त्यांनी मला रेकॉर्ड दिलेलं नाही, त्यामुळे बरंचसं रेकॉर्ड मला या ठिकाणी पाहता आलं नाही. परंतु हजेरीपटाची तपासणी केली असता हजेरीपटाचे केवळ फक्त कागद आहे तसे टाचलेले, कागदावर हजेरी घेतलेली दिसून येते. आणि या वसतिगृहाला मान्यता 24 विद्यार्थ्याची आहे, परंतु 51 विद्यार्थी या ठिकाणी प्रविष्ट आहेत असं दिसून आलं. आणि संपूर्णपणे या वसतिगृहाची तपासणी केली, तिथली मुलांची व्यवस्था, स्वच्छतागृह, स्वयंपाकगृह, त्यानंतर धान्यसाठा या संपूर्ण याची तपासणी केली आहे आणि तपासणी अहवालामध्ये मी ते मुद्दे घेतलेले आहेत. या ठिकाणी जेवढे विद्यार्थी आहेत त्यासाठी ही जागा पुरेशी नाही असं मला या ठिकाणी आढळून आलं.
तर यावर समाज कल्याण वरिष्ठ अधिकारी काय भूमिका घेतात यावर सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.